नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपली पावसाळ्याची तयारी चालू आहे सर्व, कारण की भरपूर गरमी, आता टेम्परेचर वाढलेलं आहे. तर आपल्या कोंबड्या पाहू शकता कशा सावलीमध्ये आल्यात. आता आपण पाणी मारणार आहोत. ही जागा तुम्हाला दिसते ना, इथे सर्व आता पाणी मारणार आहोत आणि त्यांना थंडावा करणार आहोत. तर कोंबड्या बघू शकाल तर तुम्ही किती श्वास जोराजोराने घेतात सर्व कोंबड्या गरमीमुळे. तर सर्व अंड्यांवर बसल्यात आणि इथे आपली पिल्लं ब्रूडिंगला आहेत आतमध्ये. आणि आतमध्ये आपण कोंबड्या अंड्यांवर सुद्धा बसवल्यात. आता पावसाचा पूर्ण तयारी चालू आहे. तुम्हाला इकडे दाखवतो आपण जाला वगैरे लावून घेतलेला आहे सर्व, कारण की साप वगैरे यायला नको आपल्या इथे, त्यासाठी. हे बघा, हा लाल कलरचा जाला तुम्ही पाहू शकता. इथे दिसत नाही, ऊन आहे भरपूर. असं सर्व आपण लावून घेतलेला आहे जाला. गेल्या वर्षी आपण मागच्या साईडने लावलेला त्या साईडने, आणि आता जाला ह्या साईडने लावला आहे, जेणेकरून कोणतं साप वगैरे यायला नको आपल्या याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, जाला आपण घेतलेला आहे पूर्ण. असा सर्वकडं जाला आपण लावून घेतलेला आहे. एवढा वरती घेतलेला आहे आपण 3 फुटापर्यंत जास्त. तर असं सर्व जाला लावून घेतलेला आहे. पाऊस येण्या अगोदर आपण सर्व अगोदरच तयारी करून घेतो. तर आता कोंबड्यांना हे बघा भांडा पाण्याचा, त्यांनी पाणी सर्व संपवलं आहे. पाणी भरपूर लागतं आहे. आपण बायोक्लीन वगैरे पाण्यामध्ये टाकतो आणि पाणी देतो. तर कोंबड्या पाहू शकता तुम्ही, पूर्ण श्वास घेत आहेत एकदम जोराजोराने. आणि आपल्याला आज फवारणीसुद्धा करायची आहे कोर्सुलिन THची सर्वीकडं. तर चला, तर हे बघा, आपल्या कोंबड्यांनी अंडी फोडलेले आहेत आणि पिल्लं काढलेले आहेत. तुम्हाला पिल्लं दिसत असतील. आणि इथे सुद्धा हे केलेलं आहे. आणि हा पिल्ला बहुतेक मेला आहे असा वाटतोय.
हो, मेलाय पिल्ला हा. तर पूर्णपणे निघला नव्हता, तिने पायाने वगैरे दबवला असेल, पायाखाली तिच्या आला असेल आणि मेला असेल. तर आपण त्याला साईडला ठेवून देऊ सध्या. आणि आपल्या कोंबड्याने किती पिल्लं काढलेत ते बघू आपण. आता मी कोंबड्यांना बाजूला घेतो सर्व. तर हे बघा आपली पिल्लं आता आपण काढतोय, किती झालेत ते बघू. 2, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. तर 11 पिल्लं हे केलेत. ही अंडी दिसतात तुम्हाला. आता आपण हे चेक करणार आहोत आणि एका कोंबडीखाली देणार आहोत कोणती चांगली आहेत ती. 11 पिल्ले, 12, 13, 14, 15, 16. हा नवीन आता निघतो आत्ताशी, तुम्ही पाहू शकता. तर आपण ही सर्व अंडी चेक करून दुसऱ्या कोंबडी खाली देणार आहोत. म्हणजे त्यातलीच एक कोंबडी आपण घेणार आणि तिच्या खाली देणार. आणि इथे सुद्धा एक पिल्ला हा सुद्धा मेलेला आहे. ते हा बघा, असे पिल्लं मारतात कोंबड्यांखाली, कारण की आता सध्या गरमीचे दिवस आहेत. हे बघा, 2 पिल्ले इथे मेलेले आपण साईडला ठेवून दिलेत. हे बघा, इथे सुद्धा हे 3, 6 आणि 9, 9 पिल्ली ही आहेत. हे आपली टोटल पिल्ले असं आहे. आणि हिने सुद्धा काढलेले आहेत. तर हे बघा, हे जे अंडे आपल्याला लेट फुटताना दिसतात, तर आपण हे पिल्लं काढून घेऊ. आणि आता हिच्या जवळ आपण सर्व अंडे तुम्हाला दिसत असतील. ही आपण अंडे सर्व आता 4 कोंबड्यांची अंडे आपण सर्व चेक करू आणि चांगले असतील ती हिच्या जवळ आपण देऊ सर्व अंडे. आता चला आपण तुम्हाला पिल्लांसाठी आपण ब्रूडिंगचा केलेला आहे सेटअप, तो दाखवतो. कसं आहे मित्रांनो, गरमीमध्ये आहे ना कोंबड्यांची पिल्लं कमी निघतात, कारण की आपण डबे वगैरे ठेवतो ते पण सुद्धा गरमीमध्ये तापतात. तर हे बघा, आपण सेटअप तयार केलेला आहे सर्व इथं ब्रूडिंगचा. आता पिल्लं सोडतोय. 3, 6, 9, 12, 15, 18, 21, 24, 25, 26, 27, 28, 29. तर अशी 29 पिल्लं निघालेत. प्युअर गावठी पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, भरपूर गरमी, घाम किती फुटला आहे मला सुद्धा. संध्याकाळची वेळ, रात्रीची वेळ आहे आता सध्या. हे बघा, भरपूर ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत आपली. गावठी कोंबडीची पिल्लं तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकदम छान अशी क्वालिटी आहे. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत. तर आपण आता यांना गुल पाणी वगैरे देऊ 6 तासासाठी. खाद्य द्यायचं नाही आहे आपल्याला. मस्त अशी पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी. तर आपण आता यांना ठेवून देऊ आणि आता पूर्ण अंडी चेक करू आणि ती आपण ठेवून देऊ एका कोंबडीजवळ सर्व. तर तुम्ही बघू शकता, या सकाळी आपण अंडे काढले होते, 15 अंडे आपल्याला मिळाली होती टोटल. तर आपण आता अंडे बघूया अजून किती मिळतात टोटल. इथे 2 आहेत. तर मित्रांनो, आपण आपला खाद्य आपण आणलेला आहे तो चांगला फायदेशीर पडलेला आहे आपल्याला. अंड्यांची क्वांटिटी वाढलेली आहे. इथे सुद्धा एक आहे. बाकी हे तुम्हाला दिसत असतील ते बॉल आहेत. इथे सुद्धा एक आहे. इथे 2 आहेत. इथे एक आहे, अजून इथे 2, इथे 2. अजून बघायची राहिलेत आपले, बाकी आहेत. इथे एक. टोटल आता बघू आपण किती अंडे आपल्याला मिळाले ती.
10, 15, 25 आणि 27. तर आज मित्रांनो आपल्याला 27 अंडी मिळालेली आहेत टोटल. आणि पहिल्यांदाच मला अशी 27 अंडे मिळाली. याच्या अगोदर 23, 24 अशी अंडे मिळाली होती. तर पहिल्यांदाच आपल्याला आता 27 असे अंडे मिळाले आहेत. चांगली गोष्टी आहे. तर चला. तर मित्रांनो, हे बघा, इथे सुद्धा आपली पिल्ले आपण ब्रूडिंगला ठेवलेले आहेत. हे इथं खाद्य आहे, पाणी ठेवलेलं आहे आपण. पिल्लं किती ॲक्टिव्ह दिसतात, 25 तारखेची पिल्लं आहेत. आणि मित्रांनो, आपली पिल्लं बुक झालेली आहेत सर्व. तर ते 8 तारखेला येणार आहेत आणि पिल्लं घेऊन जाणार आहेत. आता झाले ते सुद्धा आणि ही पण. आता ही 6 दिवसाची पिल्लं आहेत, किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.